कोकणातील सर्वात मोठा सण अर्थातच गणेशोत्सव. आज पाचव्या दिवशी लाखो भाविकांनी कोकणातील आपल्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. सावंतवाडी शहरातील मध्यभागी असलेल्या मोती तलावाच्या ठिकाणी हजारो भाविकांनी एकत्र येत आपल्या लाडक्या बाप्पाला पाचव्या दिवशी विसर्जित केले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या रे या बाप्पाच्या दर्शनाला या, अशा जोरदार घोषणा आणि फटाक्यांची आतिषबाजी करत आपल्या लाडक्या बाप्पाला भाविक भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला. सावंतवाडीच्या मोती तलावावर या ठिकाणी पाचव्या दिवशी विधिवत बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन केलं जात आहे. 5 दिवस विराजमान असलेल्या गणपती बाप्पाला सावंतवाडीकरांनी आज पाचव्या दिवशी निरोप देण्याचं ठरवलं आणि आज सावंतवाडीच्या या सुंदर अशा मोती तलावात गणपती बाप्पाचं विधिवत पूजन करून या ठिकाणी विसर्जन केलं जात आहे. दादा आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, गणपती बाप्पा दरवर्षी येतो आणि पाचव्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आणि 10व्या दिवशी जात असतो, काय कसा असतो उत्साह?
नाही नाही, गणपती साक्षात हे करून घेतो. आम्ही सर्व कुटुंब एकत्र येतात आणि लोकमान्य टिळकांनी जे चालू केलेलं आहे सार्वजनिक गणपती, त्याप्रमाणे आपण सर्व घरामध्येच 20-25 लोक संपूर्ण कुटुंबामध्ये येत असतात आणि कोकणामध्ये जवळपास 5 ते 10 लाख लोक येतात.
दादा, एक खूप छान सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये कुटुंब हे विभक्त असतात, हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो, ही विकृती अलीकडे वाढते. पण कोकणामध्ये एक विशेष आहे की चाकरमानी कुठेही असेल, देशात, परदेशात किंवा राज्याबाहेर तो कुठेही असेल तरी तो मनोभावे सगळी कामं सोडून, रजा मिळो न मिळो, बॉसची रजा करून दिली तर ठीक, नाही दिली तरी सुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पाच्या उत्साहाला तो येतो. काय सांगाल?
गणपती आपल्या चुलत बिलत सर्व सर्व कुटुंब जवळपास 20 एक लोक आम्ही गेले 15 20 5 दिवस एकत्र असतो.
कसा असतो आनंद, कसा असतो लहानपासून थोरांपर्यंत सगळे एकत्र येतात?
प्रत्येक मनुष्य सगळे आमचे जे नातेवाईक एकमेकांना मदत करतात, सर्व एकत्रित येऊन सगळं काम करतात, सगळं जेवण किंवा सकाळ संध्याकाळ एकत्र बनवतात, थोडी बाहेरून काही आणत नाही, सगळं घरात बनवलं जातं.
आनंदी आनंद वातावरण असतं. नक्कीच, खरं तर बाप्पा हा बुद्धीची देवता आहे आणि कुठलेही कार्यक्रम असेल किंवा कुठलंही आनंद उत्सव असेल, सर्वप्रथम आपण गणेशाला पूजतो, कारण गणेश हे आद्य आपलं दैवत आहे. खरोखरच सावंतवाडीकरांचा उत्साह अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. अत्यंत शांतपणे, शिस्तबद्धपणे आता हे बांधव होळीमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन जात मध्यभागी विधिवत त्यांचं विसर्जन करणार आहे. ते सुद्धा आपण लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दाखवणार आहोत. तत्पूर्वी आपण काही गणेश भक्त आहेत, युवा गणेश भक्त आहेत, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. आपण कुठून आलात?
मी सालेवाडा, सावंतवाडी.
गणपती बाप्पा दरवर्षी येतो, 4 दिवस, 5 दिवस, 10 दिवस आपल्या घरात राहतो. वातावरण छान असतं, काय सांगाल?
वातावरण आमचं छान असतं. आम्ही मुंबईवरून आलोय खरं. मुंबईला असतो आम्ही, आमच्या इथेच घर आहे, असतो आम्ही इथेच असतो.
दरवर्षी येतात?
हो, दरवर्षी न चुकता.
एक काय नवीन ऊर्जा गणपती बाप्पाची जी आगमनाची किंवा येण्यापूर्वीची जी आपली जी मानसिकता असते,
उत्सुकता आधीपासूनच असते, कधी गणपती येतो असं उत्सुकता असते.
वर्षभर गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत असतात आणि मनोभावे त्यांना पूजत असतात. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई सुद्धा आहेत. जावेदभाई, खरं तर गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. आपण सुद्धा साई भक्त आहात. साई वात्सल्याच्या माध्यमातून, एका संस्थेच्या माध्यमातून आपण सामाजिक सेवा सुद्धा देत आहात. गणपती बाप्पा विसर्जित होतोय, काय सांगाल?
गणपती बाप्पा!
बुद्धीची देवता आहे. तसं बघितलं तर आपल्या सावंतवाडीमध्ये किंवा या खेडोपाड्यात मोठ्या प्रमाणात गणपतीची पूजा आरती केली जाते. बाहेरून मुंबईवरून लोक भरपूर या ठिकाणी येत आहेत, गणपतीची मनोकामना भावनेने पूजा करतायत. त्याप्रमाणे आम्ही लोकसुद्धा त्यांच्याबरोबर असतो, सामाजिक आनंदात साजरा करतो.
आनंदात
एवढं मी सांगू इच्छितो.
खरं तर कुठलाही देवाला धर्म नसतो, जात नसते, पंथ नसतो. त्याचंच एक प्रतीक म्हणून जावेदभाईंनी प्रतिक्रिया दिली की आम्ही सुद्धा मनोभावे या ठिकाणी गणेशाची आरती सुरू आहे. थोड्याच वेळात आपल्या छोट्याशा लाडक्या बाप्पाला हे भाविक भक्त निरोप देणार आहेत. आपण एक्सक्लुझिव्ह ते शकतो की कशा.